Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. पाचोरा भडगाव नगरपरिषदेवर शिवसेना शिंदे गटाचा ऐतिहासिक विजय. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा व भडगाव नगर परिषदेवर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. पाचोऱ्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी स्वबळावर लढण्याची घोषणा केल्याने त्यांच्या विरोधात भाजपाने सर्व उमेदवार उभे केल्याने व चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण, माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी विशेष लक्ष घातल्याने पाचोरा भडगाव नगर परिषदेवर कोणाचा विजय होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून होते. भडगाव पाचोरा नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी ऐतिहासिक विजय मिळवत जळगाव जिल्ह्यात नवे राजकीय समीकरण उभे केल्याचे जाणकारांकडून बोलले जात आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चंदू खरे, पाचोरा, जळगाव.